पण ते वरच्या बॅनरवर तुमचा आणि विनायक राऊतांचा बाजूबाजूला फोटो होता.
मग हाच खोरपणा आहे, हाच हरामखोरपणा आहे. काहीतरी निर्णयाप्रत मला यावं लागणार आहे, मी बोललो ना, हा खोरपणा आहे. काल एक पदाधिकारी आला आणि मला सांगतो की उद्या विनायक राऊत येणार आहे, 10 वाजता तुम्हाला इथे भेटायला येणार आहे तो. मी कार्यालयात बसलो आणि परस्पर मिटिंगला जायचं, मेसेज लोकांना पाठवायचे की bhaskar jadhav या मिटिंगला आहेत म्हणून. पक्षाची गद्दारी करतंय कोण? जाणीवपूर्वक ह्युमिलेशन करतंय कोण? तुम्हाला भेटणार, तुमच्याशी चर्चा करणार आणि दोघांनी मिळून मिटिंगला जायचं.
असं त्यांनी तुम्हाला निरोप
माझं कार्यालय आता बघितलं का तुम्ही? गाडीतून तुम्ही उतरल्यानंतर एक पाऊल तरी तुम्हाला चालावं लागतं काय? डायरेक्ट गाडी कार्यालयातच पाऊल पडतं ना. ह्याच रस्त्याने ते जातात ना, दुसरा रस्ता तर नाहीये ना. आणि पक्षप्रमुखांना काय वाटेल ते सांगायचं, ही धंदे करायचे. स्वतः सांगितलं नाही, मी 10 वाजता इथे येऊन बसलो, आता आपल्या कार्यालयात येत आहेत, माझ्यावर संस्कार झालेले आहेत, आम्ही एका पक्षाचे आहोत, पण माझा दुश्मन जरी तुम्हाला भेटायला जरी या बसा, मी त्याचं स्वागत करतो. ही नाटकं सांगायची भास्करराव आपल्याबरोबर आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो, जे उमेदवार मी त्या ठिकाणी आघाडीमध्ये निवडलेले आहेत त्यांचंच मी काम करणार आणि रमेश कदमांचंच मी काम करणार.